मालवणची चव असेल, कोकणचा सुगंध असेल किंवा खास संडेची मेजवानी, एक डिश अशी आहे जी सगळ्यांच्या जिभेवर आपली जागा पटकवते, ती म्हणजे कोळंबी मसाला. पण तुमच्या मनात असा प्रश्न आला असेल की हॉटेलसारखी चव घरी येणार का, कोळंबी कशी स्वच्छ करायची, झणझणीत पण बोटं चाटत बसावं असा मसाला कसा करायचा? यासाठी आज मी घेऊन आली आहे माझ्या खास घरगुती पद्धतीने बनवलेली आणि छोट्या छोट्या टिप्ससह कोळंबी मसाल्याची रेसिपी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोळंबी आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती साफ करायची आहे. म्हणजे या कोळंबीमधला हा जो काळा धागा आहे तो काळा धागा काढून घ्यायचा आहे. तो काळा धागा काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कोळंबी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती आपल्याला मॅरिनेट करायची आहे. कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला कोकमचं आगळ लागेल किंवा जर तुमच्याकडे घरगुती कोकम असेल ते कोकम किंवा मी इथे तर लिंबाचा रस घातलेला आहे. एक चमचा लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा, त्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, हळद, थोडंसं लाल तिखट घालायचं, थोडासा गरम मसाला घालून घेऊया आणि ही कोळंबी मॅरिनेट करून एक पंधरा ते वीस मिनिट किंवा जास्तीत जास्त अर्धा तास आपल्याला अशीच ठेवायची आहे. कोळंबी मॅरिनेट केल्यामुळे या कोळंबीला अजिबातसुद्धा वास येत नाही. खवय्ये लोकांसाठी कोळंबी म्हणजे पर्वणीच, पण योग्य मसाला, परफेक्ट टिप्स माहिती नसतील तर ती चव तितकीशी या कोळंबीला येत नाही. तर अशा पद्धतीने आता सगळे मसाले लावून झाल्यानंतर आपण कोळंबी पंधरा मिनिट मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर आपण आता एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये तीन ते चार लवंग, दोन ते तीन काळी मिरी, एक चक्री फूल आणि दोन ते तीन तमालपत्र. यामध्येच दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घातलेले आहेत. एक मिनिटभर आपण फक्त हे परतून घेऊया. आता यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरून घालून घ्यायचे आहेत. हे बघा, कांदा घालून झाल्यानंतर कांदा फक्त गुलाबीसर रंगावरती आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला गेला की यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्टसुद्धा घालून घ्यायचे आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. यानंतर एक मोठा पिकलेला टोमॅटो घालून घ्यायचा, बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल.
मीठ घालून झाल्यानंतर यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान मऊ होईपर्यंत टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. कोळंबी मॅरिनेट करताना मीठ घातलेलं, त्यामुळे इथे मीठ घालताना जपूनच घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर टोमॅटो चांगला मऊ शिजले गेलेला आहे. कांदासुद्धा चांगला परतला गेला आहे, लसणाचा कच्चेपणा गेलेला आहे. आता यामध्ये आपण जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती घालून घेऊया. कोळंबी घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आहे. हाय फ्लेमवरती ही कोळंबी तीन ते चार मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सर्व मसाले आणि कोळंबी छान इथे परतली गेलेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे आणि याला एक छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. कढई जाड तळाची असल्यामुळे इथे अजिबात तळाला चिकटली जात नाही. तर हे बघा, कोळंबी छान अशी परतली गेलेली आहे. पाणी न घालताच आपण याला एक छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये एक वाटीभर पाणी गरम करून घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळं एकत्र चांगलं परतल्यानंतर यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आता कोळंबी शिजण्यासाठी आपल्याला साधारण सात ते आठ मिनिट लागतील. यावरती झाकण ठेवूया. आवश्यकतेनुसारच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मधून मधून हे झाकण काढून परतून घ्यायचं आहे. तर मला ही कोळंबी शिजण्यासाठी साधारण एक दहा मिनिट लागलेले आहेत. दहा मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे. कोळंबी शिजली आहे का ते पाहूया. हे बघा, अशी परफेक्ट कोळंबी शिजली गेलेली आहे. परफेक्ट असा या कोळंबीचा मसाला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीची ही घरगुती पद्धतीने केलेली कोळंबी मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीची ही कोळंबी मसाल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ती कशी झाली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.